की लुप्त म्हणजे नाहीशा होतील आणि एशाम पितरही पतंती, यांचे पितर लोक सुद्धा पतित होतील. आता यावरूनच आणखी पण लोक म्हणतात की आमचे पितर नाही घातले तर आजे पणजे ते काय होतील, मिडमिड मिडवानी वाट पाहतील, मला नाही दिलं मला नाही दिलं. एवढे लाचार आहेत का होते? नेमकं आहे काय याच्या मागचं रहस्य? हे पितृ जे म्हटलेलं आहे याच्या मागचं रहस्य काय आहे? पुढे गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगणार आहेत की आपले पितृतृप्त होत नसतात, आपले पितृतृप्त होत नसतात, मग कोण होतंय तृप्त? तर असं म्हटलेलं आहे पितृणी पितृव्रता, पितरांची भक्ती करणारे किंवा पितृ घालणारे किंवा मेल्यानंतर पूजा अर्चा करणारे, पुन्हा दरवर्षी पुन्हा पुन्हा, हे लोक पितृण्यांती म्हणजे पितृदेवतेला प्राप्त होतात, त्यांना पितृदेवता म्हणत असतात. आणि म्हणून हा जो शब्द प्रयोग आहे पितृ किंवा पितृ, तो त्या स्वर्गातल्या एका विशिष्ट देवतेला म्हटलेला आहे. पण बऱ्याच जणांना वाटतं आमचेच आजे पणजे तृप्त व्हायले आणि तेच खाली आले. अहो तुमचे आजे पणजे गेले कोणातरी जन्माला, कारण जातस्य ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्यच, जन्माला आलेला पुन्हा मरतो पुन्हा जन्माला येतो, की लुप्त म्हणजे नाहीशा होतील. आणि एशाम पितरही पतंती, यांचे पितर लोक सुद्धा पतित होतील. आता यावरूनच आणखी पण लोक म्हणतात की आमचे पितर नाही घातले तर आजे पणजे ते काय होतील, मिडमिड मिडवानी वाट पाहतील, मला नाही दिलं मला नाही दिलं. एवढे लाचार आहेत का होते? नेमकं आहे काय याच्या मागचं रहस्य? हे पितृ जे म्हटलेलं आहे याच्या मागचं रहस्य काय आहे? पुढे गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगणार आहेत की आपले पितृतृप्त होत नसतात, आपले पितृतृप्त होत नसतात, मग कोण होतंय तृप्त? तर असं म्हटलेलं आहे पितृणी पितृव्रता, पितरांची भक्ती करणारे किंवा पितृ घालणारे किंवा मेल्यानंतर पूजा अर्चा करणारे, पुन्हा दरवर्षी पुन्हा पुन्हा, हे लोक पितृण्यांती म्हणजे पितृदेवतेला प्राप्त होतात, त्यांना पितृदेवता म्हणत असतात. आणि म्हणून हा जो शब्द प्रयोग आहे पितृ किंवा पितृ, तो त्या स्वर्गातल्या एका विशिष्ट देवतेला म्हटलेला आहे. पण बऱ्याच जणांना वाटतं आमचेच आजे पणजे तृप्त व्हायले आणि तेच खाली आले. अहो तुमचे आजे पणजे गेले कोणातरी जन्माला, कारण जातस्य ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्यच, जन्माला आलेला पुन्हा मरतो पुन्हा जन्माला येतो.